मैत्रिणींनो, मी अश्विनी, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर प्रत्येक आपल्या गृहिणीला पडलेला प्रश्न म्हणजे आज भाजीला काय? भाजीला आपल्याकडं भरपूर असू द्यावं, पण नेहमीच हा प्रश्न आपल्याला पडतो, आज भाजीला काय बनवायचं? तर चला म्हटलं मग आज आपण काहीतरी वेगळी भाजी बनवूया, चमचमीत आणि झणझणीत. तर ही व्हेज भाजी आहे, मी कशी बनवलेली आहे, भाजी कोणती आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत बेसनाच्या gattyachi bhaji. त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेसनाचे गट्टे आपले छान होण्यासाठी आता इथं आपल्याला हे बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. जे जाडसर बेसन असतं ते साईडला निघतं. तर इथं बघा या पद्धतीनं हा जाडसर चुरा आहे तो साईडला निघालेला आहे. तर इथं बघा आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत मसाले. तर त्यामध्ये मी टाकलेला आहे पाव चमचा हळद, पाव चमचा आपण घालतोय लाल तिखट, यामध्ये चवीनुसार आपण टाकून घेतोय मीठ. तर इथं मी एक वाटी बेसनासाठी 1 चमचा मीठ वापरलेला आहे. तर गट्टे आपले छान असे सॉफ्ट आणि मऊसूद होण्यासाठी त्यामध्ये आपण टाकून घेतोय 1 चमचा तूप. तर तूप घातल्यामुळे gattyachi bhaji आहे ती अजिबात कडक बनत नाही किंवा मग विरघळतही नाही, ते भाजीमध्ये व्यवस्थित सेट होतात. तर तूप यामध्ये टाकल्यानंतर आणि मसाले टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे एका चमच्याच्या साहाय्यानं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघा या पद्धतीनं हे सगळं साहित्य मी मिक्स केलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे 1-2 चमचे दही. तर इथे बघा जास्त आंबटही दही आपल्याला वापरायचं नाही. जास्त आंबट जर दही आपण वापरलं तर गट्ट्याची चव थोडीशी आंबटसर लागते, त्यामुळे इथे आपल्याला फ्रेश दही वापरायचं आहे. तर इथे मी फ्रेश दही 2 चमचे वापरलेलं आहे. दही यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकून घ्यायचे आहे 1 चमचा ओवा पावडर, 1 चमचा घातलेली आहे जिरा पावडर. तर आता परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी करत पूर्ण हे पीठ मळून घेणार आहोत. थोडंसं सैलही ठेवायचं नाही आणि जास्त घट्टही नाही, आपल्याला मीडियम साईजचं पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर इथं बघा थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ मी मळून घेत आहे. थोडं कुठलाही पदार्थ आपण पीठ मळत असताना किंवा कोणताही पदार्थ बनवत असताना त्यामध्ये पाणी एकदम वापरायचं नाही. थोडं थोडंसं पाणी करत जर आपण पाणी वापरलं तर आपल्याला तो पदार्थ बनवण्याचा अंदाज येतो आणि पीठ पातळही होत नाही आणि जास्त दाटसरही होत नाही. आपल्याला हवं त्या पद्धतीचं पीठ मळता येतं. तर इथे बघा आणखीन आपल्याला थोडीशी पाण्याची आवश्यकता आहे.
तर परत एकदा मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर यामध्ये जे आपण दही आणि तूप वापरलेलं आहे त्यामुळे गट्टे खायला तर खूप छान लागतात, अप्रतिम चव लागते आणि सॉफ्ट होतात, अजिबात त्यांना चिरा जात नाहीत. पिठाला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. पद्धतीनं हे व्यवस्थित आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर परत एकदा मळून झाल्यानंतर एक 5 मिनिट आपल्याला व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, म्हणजे हे पूर्ण पीठ एकजीव होतं. तर इथे बघा 1 चमचा मी यावरती तेल टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यावरती तेल टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा व्यवस्थित हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. जे आपण बेसनाचे गट्टे बनवणार आहोत ते अगदी छान बनतात. तुम्ही जितकं व्यवस्थित पीठ मळून घ्याल तितके हे गट्टे छान बनतात. आणि जर आपण पीठ व्यवस्थित मळून घेतलं नाही तर हे व्यवस्थित बनत नाहीत, याला चिरा जातात. तर इथे बघा पूर्ण आपलं व्यवस्थित पीठसुद्धा सेट झालेले आहे गट्टे बनवण्यासाठी. तर इथे बघा या पद्धतीने आता आपण याचा रोल बनवून घेणार आहोत. तर इथे बघा या पद्धतीने आपला रोल तयार झालेला आहे. तर आता आपण छोटे छोटे जे गट्टे तयार करून घेणार आहोत, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. तर इथे बघा अगदी सॉफ्ट आणि छान असे मऊ लुसलुशीत हे आपले गट्टे तयार झालेले आहेत. तर जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळसरही ठेवायचे नाहीत, मी अगदी मीडियम साईजचे बनवून घ्यायचे या टाईपचे. तर आता हे पूर्ण आपण याच पद्धतीनं कट करून घेणार आहोत, तुम्ही पाहू शकताय. तर इथे बघा पूर्ण आपले तयार झालेले आहेत गट्टे. तर आपण आता हे वाफलून घेणार आहोत. तर इथे बघा गट्टे आपले वाफलून घेण्यासाठी आपण एक कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून घेतोय. तर इथे मी 2 ग्लास पाणी कढईमध्ये ओतलेलं आहे. पाणी जर आपण जास्त कढईमध्ये टाकलं तरी त्याची वाफ जास्त होते आणि पटकन गट्टे आपले किंवा कोणताही पदार्थ जर आपल्याला वाफलून घ्यायचा आहे तो पटकन वाफलला जातो. त्यामुळे कढई थोडीशी मोठी घेऊन त्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात टाकायचं. तर आता खळखळ आपण ह्याला चांगली व्यवस्थित पाणी गरम करून घेणार आहोत. तर यावरती आपण एक चाळणी ठेवून घेणार आहोत आणि त्या चाळणीला आपण तेल लावून घेणार आहोत. या चाळणीला तेल लावल्यामुळे अजिबात आपण कोणताही पदार्थ बनवत असताना तो चिटकला जात नाही. तर इथं आपण चाळणीला तेल लावून घेतल्यामुळे आपण जे गट्टे बनवलेले आहेत ते अजिबात याला चिटकणार नाहीत. इथे बघा व्यवस्थित मी याला तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे बघा पाण्याला आपल्या खळखळून उकळी आलेली आहेत. आता जे आपण गट्टे बनवून घेतलेले आहेत ते यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
तर व्यवस्थित हे पीठ मळून घेतल्यामुळे गट्टे अजिबात विरघळत नाहीत आणि जे आपण यामध्ये तूप वापरलेले आहे त्यामुळे याला छान कलरसुद्धा आलेला आहे. तर इथे बघा, आता आपण त्यावरती एक झाकणी झाकून ठेवणार आहोत आणि व्यवस्थित हे गट्टे वाफलून घेणार आहोत. कमीत कमी 10 ते 15 मिनिट आपल्याला व्यवस्थित वाफलून घ्यायचे आहेत, कारण हे गट्टे आपण वाफलून घेतल्यानंतर परत आपण फ्राय करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला फ्राय करण्याच्या अगोदरच व्यवस्थित वाफलून घ्यायचे आहे. तर एक 10 ते 15 मिनिटांना आपण परत पाहणार आहोत. तर इथे बघा, एक व्यवस्थित 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले गट्टे वाफलून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित आपण वाफलून घेतलेले आहेत. आता फ्राय करण्यासाठी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अगोदर आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत, मगच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. तर इथे बघा, गट्टे आपले तळून घेण्यासाठी मी एक कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेतोय. तर गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जास्तही नको आणि जास्त कमीही नको. तर तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. थंड तेलामध्ये अजिबात हे गट्टे तळून घ्यायचे नाहीत. कोणताही पदार्थ तळत असताना जर तो व्यवस्थित आणि मंद आचेवर तळून घेतला तर तो छान तळला जातो, वरून करपला जात नाही आणि आतून व्यवस्थित तळला जातो. तर इथे बघा, तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे गट्टे आपण टाकून घेणार आहोत. तर यामध्ये आता बघा, मी व्यवस्थित आपल्याला हे गट्टे तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला तळून न घेता नुसते वाफलून घेऊन बनवायचे असेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. पण मी इथं महत्त्वाची टिप्स सांगेल तुम्हाला की गट्टे वाफलून घेऊन त्याची भाजी बनवण्यापेक्षा तुम्ही जर तळून घेऊन भाजी बनवली तर अतिशय छान आणि आहे त्या भाजी आपण ज्या पद्धतीने बनवणार आहे त्यापेक्षा सुद्धा खायला अगदी छान भाजी चविष्ट लागते. त्यामुळे तळून घेऊनच gattyachi bhaji बनवा. इथे बघा, एवढे आपण यामध्ये एका वेळेस टाकलेले आहे. तर इथे बघा, गट्ट्याचं पीठ आपण मळून घेत असताना अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि परत वाफलून घेताना सुद्धा अगदी व्यवस्थित वाफलून घेतलेलं आहे. त्यामुळे अजिबात हे गट्टे कढईला चिटकलेले नाहीत, अगदी व्यवस्थित अलगदपणे वरती आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. जर व्यवस्थित पीठ मळून घेतलं नाही तर हे विरघळतात किंवा मग तळताना व्यवस्थित तळले जात नाही, तेलात टाकल्याबरोबरच विरघळतात किंवा मग वाफलताना सुद्धा व्यवस्थित वाफवले जात नाहीत. तर बघा, इथं आपले हे गट्टे तळून झालेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेतोय आणि जे आपले शिल्लक राहिलेले गट्टे आहेत ते आपण वाफलून घेतोय. तर इथं बघा, आपण व्यवस्थित हे गट्टे तळून घेतलेले आहेत. आपण वाफलून घेतल्यामुळे आपल्याला आता इथं जास्त तळत बसण्याची आवश्यकता नाही. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेतोय. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरे सुद्धा आपले गट्टे तळून घ्यायचे आहेत.
तर हे पीठ व्यवस्थित मळून घेतल्यामुळे खुसखुशीतसुद्धा बनतात. तुम्ही नुसते सुद्धा हे खाऊ शकता भाजीत न टाकता, किंवा याची फ्राय भाजीसुद्धा तुम्ही बनवू शकता, खूप छान लागते. किंवा मग याला फोडणी देऊन कोथिंबीर टाकून ती सुद्धा चमच्यानं खायला खूप छान चवी. तर इथं बघा आता आपले गट्टे तळून जे शिल्लक थोडंसं तेल राहिलेलं आहे त्यामध्येच आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे आपण तेल टाकलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर त्यामध्ये आपण टाकून घेतोय बारीक चिरून घेतलेला कांदा. तर इथं बघा मी 1 वाटी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण कांदा जर आपण ग्रेव्हीच्या भाजीसाठी बारीक चिरून घेतला तर त्या भाजीला खूप छान असा दाटसरपणा येतो. आपल्याला इतर दुसरं साहित्य घालण्याची आवश्यकता दाटसरपणासाठी लागत नाही. तर कांदा आपल्याला व्यवस्थित आता मंद आचेवर हलकासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. रस्सा भाज्या असो किंवा मग फ्राय भाज्या असो, त्यासाठी जर आपण बारीक चिरून कांदा जर वापरला ग्रेव्हीसाठी तर खूप छान चविष्ट भाजी लागते. तर इथे बघा कांदासुद्धा आपला व्यवस्थित परतून तयार झालेला आहे. अगदी हलकासा कलर आपण बदलेपर्यंत जास्त सुद्धा परतून घ्यायचा नाही, नाहीतर भाजीला करपट वास लागतो. तर आता 1 वाटी कांद्यासाठी इथं आपण अर्धी वाटी टोमॅटोची प्युरी बनवून घेतला. टोमॅटोची प्युरी व्यवस्थित परतून घ्यायची आहे अगदी मंद आचेवर. तर कोणत्याही भाजीचं वाटण आपण परतत असताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवून मंद आचेवर ते वाटण परतून घ्यायचं, म्हणजे भाजीची चव खूप छान लागते. जर आपण गॅसची फ्लेम जास्त ठेवून जर व्यवस्थित परतलं नाही तर भाजीसुद्धा खायला व्यवस्थित लागत नाही. तर ते एक 5 मिनिट आपण व्यवस्थित हे परतून घेणार आहोत. तर टोमॅटो आणि कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेत आहोत कोथिंबीर आणि अद्रकचं वाटण. यामध्ये लसूणसुद्धा आपण वापरलेलं आहे. तर 2 चमचे इथं आपण हे वाटण टाकलेलं आहे. तर हे वाटण कसं बनवायचं ते मी या अगोदरच्या भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि या वाटणाचा मी सेपरेट आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकताय. मी लिंक दिलेली आहे. तर आता हे वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित कांदा आणि टोमॅटोवरती परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे 1 चमचा भाजून घेतलेल्या कांद्याची पेस्ट. तर या कांद्यामध्ये आपण खोबरेसुद्धा वापरलेले आहेत. तर 1 चमचा आपण इथं कांदा भाजलेल्या कांद्याचं आणि भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
तर आता आपल्याला व्यवस्थित एक 5 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. तर कांदा आणि खोबरे आपण अगोदरच भाजून घेतल्यामुळे आपल्याला इथं जास्त परतत बसण्याची आवश्यकता नाही. आता यामध्ये आपण रेग्युलरचे मसाले टाकून घेणार आहोत. पाव चमचा घालायचे आहे हळद, 1 चमचा इथं वापरलेला आहे आपण रेग्युलर भाज्याचा काळा मसाला. तुम्हाला तिखट कितपत आवडत आहे त्यानुसार तुम्ही हा मसाला यामध्ये ॲड करू शकता. तर इथं मी 1 चमचा वापरलेला आहे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे 1 चमचा सुहाना मसाला. तर हे सगळे मसाले यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ही मसाले परतून घ्यायचे आहेत. तर मसाले आपले परतत असताना अजिबात ते करपले जाऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, 2 ते 3 चमचे. तर हे पाणी आपल्याला गरम केलेलं वापरायचं आहे, अजिबात थंड पाण्याचा इथं वापर करायचा नाही. तर पाणी यामध्ये टाकल्यानंतर एक परत 5 मिनिट आपण हे मसाले व्यवस्थित परतून घेणार आहोत. भाजीची चव ही त्या भाजीच्या मसाल्यावरती आणि ग्रेव्हीवरती असते. आपण ग्रेव्ही किती आटासानं बनवत आहोत त्यावरती भाजीची चव ही डिपेंड असते. तुम्ही जर आटासानं जर त्याची ग्रेव्ही बनवली तर भाजी नक्कीच छान बनते. एक 5 मिनिट आता व्यवस्थित आपण हे मिश्रण परतून घेणार आहोत. तर मसाल्याने आपल्या व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेतोय 2 चमचे मीठ. तर चवीनुसार इथं तुम्हाला मीठ वापरायचं आहे. तुम्हाला भाजीची क्वांटिटी किती हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मीठ वापरू शकताय. तर इथं मी 2 चमचे मीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे गरम. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. तर मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की कुठलीही भाजी रस्सा भाजी बनवत असताना त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाजी आणखीन चविष्ट लागते. तर मी इथं एक 2 ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर पाणी यामध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला एक उकळी घ्यायची आहे या भाजीला. तर तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अप्रतिम याला आलेला आहे. आपण रेग्युलरचेच मसाले वापरलेले आहेत, जास्त यामध्ये मसाल्याचा वापर केलेला नाही. तर इथं बघा भाजीला आपल्या व्यवस्थित या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. तर आता उकळी आल्यानंतर हे तयार करून घेतलेले गट्टे आपण यामध्ये सोडणार आहोत. तर आपल्या ग्रेव्हीला उकळी आल्यानंतरच यामध्ये हे गट्टे टाकून घ्यायचे आहेत. जर आपण उकळी न येता जर टाकून घेतले तर थोडे विरघळले जाऊ शकतात, त्यामुळे इथे आपल्याला उकळी आल्यानंतरच हे सगळे आपले गट्टे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे बघा गट्टे यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला एक उकळी घ्यायची आहे. अगदी मंद आचेवर गॅसची फ्लेम ही आपल्याला गट्टे यामध्ये सोडल्यानंतर कमी ठेवायची आहे.
तर इथे बघा आपली तयार झालेली आहे भाजी. तर सगळ्याच्या शेवटी आपण यावरती टाकून घेतोय थोडीशी कोथिंबीर आणि एका डिशमध्ये मी भाजी काढून दाखवतेय तुम्हाला. तर इथे बघा मी भाजी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि हे तयार करून घेतलेले बेसनाचे गट्टे अजिबात तेलामध्ये विरघळलेले सुद्धा भाजीमध्ये नाही. आपण जे तळून घेतलेले आहेत आणि वाफलून घेतलेले आहेत त्यामुळे गट्टे अजिबात विरघळले जात नाहीत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने तुम्ही भाजी बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.